नमस्कार, ओळखलात का मला? बरोबर, मी राजर्षी शाहू महाराज बोलतोय. आमचे मूळ नाव यशवंतराव होते. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील घाटगे घराण्यात आमचा जन्म झाला. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी आम्हाला दत्तक घेतले आणि आमचे नाव शाहू महाराज भोसले ठेवले. आता आमच्या कार्याचा थोडा आढावा घेऊया. वसा घेतला समाज सुधारणेचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा, प्रतिकार केला दुष्ट जाती भेदाचा, समाज सुधारक झालो मी या रयतेचा, समाज सुधारक झालो मी या रयतेचा. अस्पृश्यता, जातीभेद, धर्मभेद अशा अनेक रूढींनी ग्रासलेल्या समाजात सुधारणा करण्यासाठी आम्ही अनेक कायदे अंमलात आणले. अनेक जमातीमधील लोकांना चोऱ्या, दरोडे अशा गुन्हेगारांपासून परावृत्त करण्यासाठी आम्ही आमच्या संस्थानांमध्ये आरक्षणाद्वारे नोकऱ्या दिल्या. देवदासी प्रथा, जातीभेद नष्ट व्हावे यासाठी कायद्याची निर्मिती केली. आंतरजातीय, आंतरधर्मीय आणि विधवा विवाह यासाठी कायदेशीर मान्यता दिली. तसेच राधानगरी धरणाची उभारणी केली. शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिले. कोल्हापूर संस्थानामध्ये संगीत, चित्रकला, चित्रपट, लोककला आणि कुस्ती या क्षेत्रातील कलावंतांना आश्रय देऊन त्यांना प्रोत्साहन दिले. सत्यशोधक चळवळीला प्रत्यक्ष सहकार्य केले. प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. राजवैभव थोर असेल, पण मी रयतेशी वचनबद्ध आहे. पण ती वचनबद्धता त्या राजवैभवाहून थोर आहे. माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत मी अज्ञानी, गरिबी व बहुजन समाजाला बहुजन समाजाला जागृत करण्याचे व्रत मी सांभाळले. आता तुम्हीही तुम्हाला जमेल तशी मदत इतरांना इतरांना करावी, हेच मा हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.